मित्रांनो, मार्गशीर्ष तिसरा गुरुवार देवघरात ठेवा एक हळकुंड. अखंड लक्ष्मी प्राप्तीचा हा खूप सोपा परंतु खूप चमत्कारी उपाय आहे. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्षचे दोन गुरुवार सुद्धा झालेले आहे. आता येणारा जो गुरुवार आहे तो मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार असणार आहे. एकोणावीस डिसेंबरच्या दिवशी हा तिसरा गुरुवार येणार आहे. या महिन्यात म्हणजे या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार येणार आहेत. चौथ्या गुरुवारी उद्यापन केले जाईल. विवाहित महिलांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो, कारण यावेळेस चार गुरुवार येणार आहेत आणि विवाहित महिला प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे पूजा करतात, पूजा पाठ करून मांडणी करतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. तर या मार्गशीर्षच्या तिसऱ्या गुरुवारचा हा उपाय आहे. तुम्हाला तिसऱ्या गुरुवारी करायचा आहे. तुम्ही पूजा मांडणी केली असेल, तुमचे व्रत असेल तरी तुम्ही हा उपाय करू शकतात. पूजा मांडणी करत नसाल, व्रत करत नसाल तरी हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला एक हळकुंड आणायचा आहे. पूजा सामग्रीच्या दुकानातून एक अखंड हळकुंड आणायचं. अखंड म्हणजे कुठूनही तुटलेलं फुटलेलं ते नसायला पाहिजे, असं एक हळकुंड आणायचं. आणि गुरुवारच्या दिवशी म्हणजेच एकोणावीस डिसेंबरच्या दिवशी सकाळी आपण जेव्हा पूजा करतो, देवपूजा करतो, त्यावेळेस ते लक्ष्मी मातेच्या समोर ठेवायचं आहे. लक्ष्मी मातेच्या समोर ठेवल्यानंतर त्याचं कुंकू, हळद, अक्षत, फुल वाहून पूजन करायचे, लक्ष्मी मातेचे पूजन करायचे, हात जोडून प्रार्थना करायची सुख समृद्धीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरात बरकत राहण्यासाठी प्रार्थना करायची. तुमची जी ही प्रार्थना, जी ही इच्छा आहे ती प्रार्थना तुम्ही करायची. त्यानंतर माळ घ्यायची आणि माळेने श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळेस म्हणजेच संपूर्ण एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. आणि दिवसभर रात्रभर त्या दिवशी गुरुवारच्या दिवशी ती हळकुंड लक्ष्मी मातेच्या समोरच राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी तुम्ही उठाल आणि देवपूजा कराल तेव्हा ते हळकुंड तिथून उचलून घ्यायचं आणि तुमच्या घरात तिजोरी असेल, कपाट असेल, जिथे तुम्ही तुमची किमती वस्तू किंवा पैसे दागदागिने ठेवत असाल तिथे ते हळकुंड ठेवायचं आहे. तुमचे दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यात सुद्धा ठेवू शकतात, ऑफिस असेल तर ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही ते हळकुंड ठेवू शकतात. हे मातेचा वास म्हणून आपण ठेवायचा आहे, मातेची कृपा म्हणून ठेवायचा आहे, मातेचा आशीर्वाद म्हणून ठेवायचा आहे. याने घरात बरकत राहील आणि सुख समृद्धी नांदेल. तर नक्की हा छोटासा सोपा तोडगा उपाय अवश्य करा, याने तुमच्या घरात भरभराट येईल आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.